नमस्कार मित्रांनो, मी अशोक झोपळे. आज मी तुम्हाला आपल्या आदिवासी भाषेतले झाडांचे जे नावं आहेत ते तुम्हाला सांगणार आहे आणि ते सह्याद्री परिसरात जे सापडणारे झाडं आहेत त्या झाडांची नावं मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. साग, सादडा, टेंभरुण, सीताफळ, सावर, शेवगा, तिवस, शीद, खैर, खडकपायरा, आंबा, आळेव, आवळकंठी, एरंड, अर्जुन सादडा, आसुंद, पायर, पिंपळ, पंगारा, पळस, पापडा, मोहू, बेहडा, बहावा, बेल, बाभूळ, बोंडार, हिरडा, भोकर, जांभूळ, भूत भूतझाड, विलायत चिंच, धामडा, करंज, कळम, कांचन, काचून, कुंभई, चिंच, चंदन, उंबर, रीठ, कोशिम, कवठ, हादगा, बोर, कडुनिंब, बदाम, सालय, सालेडा, सोनचाफा, ताड, तेटू, शिसव, शिंद, खिळखिळा, खुबेटा, खोराट, खरसिंग, आळण, आलय, पाभा, पेटार, पेंढार, फणस, मारवा, नारळ, मोडशिंग, गळघुगर, गोरखचिंच, हेद, हिवर, गंध्या हिवर किंवा हिवर, भोरगोट, भिलापा, भूतामोखा, जामसरा, ओरस, बेडकिडवळ, काकड, कुढई, कडवळ, किरमिरा, कुरुळ, मुधोळ, भूतचामेल, निंबारा, नदक, चामेल, चांदोबा, दांडोस, इचन, रानफणस, तुतू, लोखंडी, कड्यानिम, करवळ, किनय, केवडा, रबर, शिंदलवन, डौला ही वेल असते, शिरस, दरारा, बिवला, बिजूर, अंजन, बिब्बा आणि किरमाडी अशी ही एकशे शंभर एकशे दहाच्या दरम्यान ही झाडं एवढी आहेत, ज्यांची नावं मी तुम्हाला सांगितली. तर ही झाडं आपल्या सह्याद्रीच्या परिसरामध्ये, सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यात ही झाडं सापडतात.